ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार, मी अरुण जाधव. मी या पिक्चरमध्ये ॲज अ प्रोड्युसर आहे. हा पिक्चर ॲक्च्युली कचरा आणि कचरा कामगार या दोन्ही गोष्टीवरती आहे. कचरा समस्या कशी सॉल्व्ह होईल याच्यावरती आपण बरंच काही सोल्युशन दिलेलं आहे याच्यामध्ये. आणि कचरा कामगारांची व्यथा याच्यातनं काय आहे, लोक कसे समजतात, कचरा करणारे आणि कचरा साफ करणारे. ॲक्च्युली आपण कचरा करणारे आपण आहोत, साफ करणारे ते लोक आहेत. पण हे लोकांच्या मनामध्ये कसं रुजवून द्यायचं यासाठी हा पिक्चर आहे. लहान मुलांनी पण हा बघितला पाहिजे, कारण जो चेंज येईल तो आपल्या लहान मुलांमधनं येईल. पिक्चर नक्की बघा. खूप रिव्हॉल्युशन लाईल पिक्चरमध्ये. हा आपल्या समाजामधून जे काही चेंजेस पाहिजेत कचरा समस्येसाठी आणि पर्यावरणासाठी, तर नक्की पिक्चर बघा, थिएटरमध्ये जाऊन बघा. Thank you.
Shankar Ubale, राहणार विठ्ठलनगर, नेहरूनगर, पिंपरी, पुणे 18 या ठिकाणी राहतोय. खऱ्या अर्थानं अवकारी चित्रपट हा आज आम्ही 5 मिनिटाचा ट्रेलर पाहिला, अक्षरशः अंगावरती काटा उभा राहतोय. मी सर्व या देशातीलच नाही तर या जगभरातील नागरिकांना विनंती करेल की अवकारी चित्रपट आपण सर्वांनी पाहावा आणि जे पाहतील त्यांनी देखील आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना, सर्वांना हा चित्रपट पाहण्याची विनंती करावी आणि आपण त्यांना ज्या ठिकाणी हा चित्रपट चालू आहे त्या थिएटरमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. आणि ह्या अवकारी चित्रपटाच्या सर्व टीमला मी मानाचा कडक सलाम करतो आणि शुभेच्छा देतो.
निर्माती केलेला आहे अरविंद शिंदे सरांनी. तो पिक्चर चांगल्यात चांगला आहे आणि पर्यावरणासाठी आहे आणि सगळ्यांनी तो पिक्चर बघावा आणि प्रत्येक घरामध्ये न्यावं आणि आपल्यापेक्षा आपल्या फॅमिलीला दाखवलं तर अजूनही त्याचा इफेक्ट, कारण
सपोर्ट करणार म्हणून घंटागाडीवर गाणं लावणार बरं. आणि त्यांनी असंही सांगितलं की पोस्टर लावू आपण, काही होर्डिंग्स आहेत ते सगळं लावू. आता आम्ही फॉलोअप तर आमचं चालू आहे, बघू कितपत आम्हाला हेल्प होईल आयुक्तांकडे वगैरे. पत्र तर भेटलं पण काही गोष्टी अजून एक्झिक्युशन झालेल्या नाही आहेत. मला आशा आहे की ते एक्झिक्यूट करतील, त्यांचा फॉलोअप चालू आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटनेही या सिनेमाला दुजोरा दिलेला आहे. त्यांनी इथं सगळ्या कॉपीराईटच्या परमिशन आम्हाला दिलेल्या आहेत, कारण सिनेमा त्यांनी बघितलेला आहे, महानगरपालिकेने सिनेमा हा बघितलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी या सगळ्या ॲक्सेप्टन्सी पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेल्या आहेत आणि ते सँक्शन झालेले आहेत तशा.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.